अ, नमस्कार, मी प्राध्यापक संग्राम मालुंजकर. अ, स- स्मार्ट अकॅडमी अ, गेल्या आठ वर्षापासून अकोले तालुक्यामध्ये अव्वल नंबरने अ, म- मुलांना पास करून एक चांगला करिअरचा मार्ग दाखवत आहे. आज आमच्या स्मार्ट अकॅडमीमध्ये जवळपास जे आमचे बॅकबोन आहे स्मार्ट अकॅडमीचे, ते म्हणजे एक चौदा शिक्षक आहेत आणि आम्ही दोन वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स चालवतो. स्मार्ट अकॅडमी इथे अकरावी बारावी सायन्सचं coaching plus JEE, NEET, C E T, IISER, NISER अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी आमच्याकडे केला जातो. आपल्या अकोल्यामध्ये प्रथमच आम्ही ही संकल्पना गेल्या तीन वर्षापासून चालवत आलेलो आहे. या तीन वर्षामध्ये आम्ही शेकडो विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होऊन पुणे, भोपाळ, बेंगलोर अशा चांगल्या सिटीजमध्ये, चांगल्या कॉलेजेसमध्ये पाठवले आहेत. आज आमचे सहा विद्यार्थी ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, इंजिनिअरिंग गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिट झाले आहेत. तर जवळपास दहा विद्यार्थी हे V I T Vishwakarma institute of technology, Pune या कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे. तसे पुण्यातले बरेचसे कॉलेजेस आहेत नामांकित, सिंहगड असेल, ऑल इंडिया शिवाजी मेमोरियल असेल, कमिन्स असेल, जे एस पी एम असेल, या प्रत्येक इन्स्टिट्यूटमध्ये आमचे कमीत कमी पाच पाच, दहा दहा विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. आणि हे शिक्षण ग्रामीण भागामध्ये आम्ही पहिल्यांदाच जा- पहिल्यांदाच या गोष्टी आठ वर्षापूर्वी आम्ही चालू केल्या. या आठ वर्षामध्ये आमच्याकडे जवळ जवळपास हा हजारो विद्यार्थी आमच्याकडे शिकून गेलेले आहेत. त्यातच जे विद्यार्थी आमच्याकडे इंटिग्रेटेड कोर्स साठी ऍडमिट होत नाही, जे विद्यार्थी बाहेरच्या कॉलेजेसमध्ये शिकतात, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक दरवर्षी एक क्रॅश कोर्स चालवतो. त्या क्रॅश कोर्समध्ये M H T C E T त्या क्रा क्रॅश कोर्सचं नाव आहे. त्या क्रॅश कोर्समध्ये आम्ही मुलांना आमचे तयार केलेले जे पुस्तकं आहे, स्पेशल नोट्स आहेत, ते आम्ही देतो. आमचा एक ऑनलाईन प्रॅक्टिस पार्टनर आहे, that is speed labs. या स्पीड लॅब्सचे आयडीज आम्ही त्यांना देत असतो. या स्पीड लॅबच्या आयडीजमध्ये जवळपास मुलं दोन दोन महिन्यामध्ये तीन तीन लाख क्वेश्चन सॉल्व्ह करतात आणि त्याचंच एक रूप म्हणजे तुम्हाला इथे हे सगळे क्वालिफाय झालेले स्टुडंट दिसतात. आज मला सांगायला अभिमान वाटतो की अकोले तालुक्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये जे काय सर्वप्रथम आलेले विद्यार्थी ते फक्त स्मार्ट अकॅडमीचेच आहेत. त्यामध्ये नाव जर घेतलं तर सानिका नायकोडे आहे का, जिला बारावीमध्ये नव्वद टक्के मार्क्स मिळून सीईटी मध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट आठ एवढे पर्सेंटाईल तिला मिळाले. दुसरी आमची आहे प्रगती अनिल रुकारी. तिला सी एच एस सी मध्ये त्र्याऐंशी टक्के मार्क्स मिळून तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट सात एवढे तिच्या इंजिनिअरिंगच्या एम एस सी टीच्या ग्रुपमध्ये मिळाले आणि तिला सीओईपी मध्ये नंबर नंबर मिळाला. सीओईपी म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे का ज्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्हाला फी एकदम नाममात्र फी भरावी लागते. आज आम्हाला खरंच सांगायला अभिमान वाटतो की आज आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद विद्यार्थी शिकतात. इंटिग्रेट कोर्समध्ये नव्वद ते ऐंशी ते नव्वद विद्यार्थी शिकतात आणि ह्या ऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांमध्ये मी तुम्हाला आश आश्वासित करतो की यामधले आमचे जवळपास साठ ते सत्तर मुले हे अव्वल मार्कानेच पास होणार आहे आणि त्यातले जे उरलेले आहेत ते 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 सुद्धा एक चांगल्या कॉलेजेसमध्ये ऍडमिट होणार आहे. ओके, धन्यवाद. बस.